Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यातील कळंब रोडवर आयशर टेम्पोमध्ये भरून जाणारा 74 लाख रुपयांचा गुटखा पकडला गेलाय. पोलिसांनी केलेल्या कारवाईत मोठ्या प्रमाणात गुटखा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी काही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. केज कळंब रोडवर पोलिसांनी कारवाई करत मोठ्या प्रमाणात गुटखा जप्त केलाय. ही कारवाई नेमकी कोणत्या ठिकाणी झाली याचा तपशील सध्या उपलब्ध नाही. पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असं समजतंय. या कारवाईत 74,72,000चा गुटखा जप्त करण्यात आलाय. सोबतच 26 लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण 1 कोटी 26 लाख 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अधिकृत आकडा लवकरच जाहीर केला जाईल. या प्रकरणी काही जणांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी कसून चालू आहे. केज तालुक्यात गुटखा बंदी असतानाही अवैधरित्या गुटखा विक्री आणि साठा करण्याचं प्रमाण वाढले आहे. त्यामुळे पोलिसांकडनं अशा कारवाया वारंवार केल्या जातात असं बोलल्या जात आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. केज तालुक्यातील अवैध धंद्यांविरुद्ध पोलिसांची मोहीम यापुढेही अशीच सुरू राहणार असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तात्या गवळी, केज, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.